न्यूजमध्ये आपले स्वागत. आज आपण राहुरी फॅक्टरी येथे आले आहोत. गणपती स्थापनेनंतर म्हणजे 3 दिवसांनी गौरी गणपतीच्या घरी माहेरवाशीण म्हणून आलेले असते. घरासमोर आकर्षक रांगोळी काढून विविध फुलाफुलांनी सजवलेल्या घरात तिची विधिवत पूजा करून गौरीची स्थापना केली जाते. महिला या दिवसाची आतुरतेने वाट पाहत असतात. तिला आवडणाऱ्या पदार्थांची नैवेद्य नैवेद्य म्हणून दाखवलेली जातात. याबाबत आपली प्रतिक्रिया व्यक्त करताना
आम्ही असं करतो, पहिल्या दिवशी पाऊल वगैरे काढून त्यांचं आरती वगैरे ओवाळून आतमध्ये घेतो. त्यांना नंतर चौरंगावरती ठेवून पीस वगैरे हळदी कुंकू लावून त्यांना 12 नंतर भाजी मेथीची भाजी भाकरी नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी सर्व प्रकारचं पाची पकवानाचा नैवेद्य, पोळी, आमटी, कुरडई, भजे, कुरडई, आमटी वगैरे. त्याच्यानंतर 16 प्रकारच्या भाज्या, मेथीची भाजी, कढी, करडीची भाजी, वांग्याची भाजी, बटाट्याची भाजी, डांगर, पडवळ, भेंडी, गवार, आळूचे पानं, आळू, मुळा, कोशिंबीर, कारल्याची भाजी, हे सर्व प्रकारच्या भाज्या आम्ही त्यांना 16 प्रकारच्या भाज्यांचा नैवेद्य असा दाखवला जातो दुसऱ्या दिवशी. तिसऱ्या दिवशी दही, भात, कानोले याचा नैवेद्य 12च्या नंतर आरती करून आम्ही त्यांना दाखवतो.
आम्ही गेल्या 15 दिवसापासून तयारीला लागलो आहे. घरं वगैरे धुण्यापासून तर भांडे वगैरे, घरं साफ करणे वगैरे सगळी तयारी आम्ही केलेली आहे. त्याचबरोबर फराळ पण केलेला आहे.